ZUNJAR varta news, आवाज जनसामान्यांचा.
सुमन वैद्यकीय प्रतिष्ठान सिल्लोडच्या वतीने वैचारिक शिवजयंती 2024 या उपक्रमाअंतर्गत सिल्लोड तालुक्यातील 20 शाळांमध्ये 100 गुणांची प्रश्नमंजुषा परीक्षा घेण्यात आली. 5000 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. सिल्लोड तालुक्यातील निवडक शाळांमध्ये शिवकल्याण राजा हे छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनचरित्र पुस्तक विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी मोफत देण्यात आले होते. यावर आधारित 100 गुणांची लेखी परीक्षा घेण्यात आली. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. प्रत्येक शाळेतील विजयी विद्यार्थ्यांना पारितोषिक व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सदर उपक्रमासाठी प्राचार्य नामदेवराव चापे, प्राध्यापक राजेंद्र कावले, प्राध्यापक शिवराम साखळे, प्राध्यापक संतोष लक्कस, सिद्धेश्वर आहेर, किशोर काकडे, शिवाजी दाभाडे, गजानन गव्हाणे यांनी मार्गदर्शन केले. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुमन वैद्यकीय प्रतिष्ठानचे अध्यक्ष doctor Nilesh Mirkar, doctor Shekhar Daund, doctor Santosh Shinde, doctor Vishal Akate, Ashish Gorade, Pankaj Gorade, Bunty Shinde, Sukhdev Bhagat, Ankit Kawale, Dattatray Bawaskar, Datta Pandhare, Santosh Shinde, Pravin Mirkar, Prashant Ahirrao, Ruturaj Chavan, Sominath Kalam, Sunil Tupe, Vijay Wankhede व विशाल सोनवणे यांनी परिश्रम घेतले. शिवछत्रपती चरित्र जीवनावश्यक डॉक्टर निलेश मिरकर. विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातूनच छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यावा तसेच त्यांचे विचार अंगीकृत करावे यासाठी सुमन वैद्यकीय प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी हा उपक्रम राबवण्यात येतो. यावर्षी 5000 विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला, याचा मनस्वी आनंद होत आहे. या उपक्रमात सहभागी सर्व मुख्याध्यापक, शिक्षकवृंद या विद्यार्थ्यांचे आम्ही आभारी आहोत. डॉक्टर निलेश मिरकर, अध्यक्ष, सुमन वैद्यकीय प्रतिष्ठान, सिल्लोड. ZUNJAR varta news सिल्लोडसाठी प्रतिनिधी जुबेर खान.